व शेगाव शहरापासून जवळच असलेल्या लोहारा या खेडेगावातील यशोधरा महिला संघ, समता सैनिक दल व विश्वशांती बौद्ध विहार लोहारा यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुवार 23 मे रोजी रात्री बौद्ध पौर्णिमेनिमित्त बौद्ध वंदना व इतर कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. याबाबत रेड न्यूज चॅनल बाळापूर तालुका प्रतिनिधी नरेश काशीराम बाजोड यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यामध्ये असलेल्या शेगाव शहराजवळील लोहारा या खेडेगावात गुरुवार 23 मे रोजी बौद्ध पौर्णिमेनिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी तरुणींचा लेझिम पथक यांनी आकर्षक लेझिम खेळून उपस्थित सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. आमचे बाळापूर तालुका रेड न्यूज प्रतिनिधी नरेश काशीराम बाजोड यांनी विश्वशांती बौद्ध विहार लोहारा येथून पाठविलेला हा वृत्तांत रेड न्यूज वाचकांसाठी.
लोहारा येथे विश्वशांती बुद्ध विहार वैशाखी पौर्णिमा निमित्त आज यशोधरा महिला मंडळ व सर्व उपासक उपासिका यांच्या माध्यमातून आज दिवसभर जो कार्यक्रम चालला, यशोधरा महिला मंडळचे ज्या अध्यक्ष आहेत त्या ताईशी आपण रेड न्यूज यांची संवाद साधणार आहोत. तर ताई, आज जो दिवसभर हा कार्यक्रम चालला, या कार्यक्रमाबद्दल तुम्ही थोडी माहिती सांगा.
वैशाख पौर्णिमा निमित्तानं आज आमच्या येथे विश्वशांती बुद्ध विहार लोहारा या गावात हा कार्यक्रम घेण्यात आला. लेझिम, लाठी आखाडा, वंदना आज दिवसभर घेण्यात आला.
ठीक.